बघा, मळ्यात सगळ्यांचं तीच तीच परिस्थिती आहे. पाऊस सगळीकडं, सगळीकडं तसा पाऊस, सगळीकडं पाऊस चालू आहे. पावसाचं काय सांगू नका, जिकडे बघल तिकडं पाऊसच आहे. <laughs> पाऊसच चालू आहे. आमची तर लय अर्धा आहे कंस पाण्यात काढायलेली, कंस पाण्यात पोहते मकाची. सगळी मका पाण्यात बुडली. थोडीफार वर हाय शिल्लक, ती बी मका अशी खाली पडली. ती आता काढूस तर उगवते का चांगली भेटते का नाही कुणास ठाऊक, त्याची काय गॅरंटी नाही. शेवग्यात तर पायच घुसते डायरेक्ट, कोणचंच पीक हे नाही. म्हणजे पाऊसच असा पडलाय की बोलायचंच काम नाही. मग आता आज दुपारी जाऊन, काल बी गेलती, आज बी जरा जाऊन आली दुपारला मळ्यात. म्हणलं कणसं मोडा येत असेल तर बघावं, पण बघितली मोडायला कणसं येते ते का, पण नाही ती आली मोडायला. मग कडकडे थोडीशी वैरण आणली म्हशीला आपल्या तोडून, त्याची कणसं तिथंच टाकली तोडून. कणसासहित वैरण आणायची म्हटल्यावर उचलू लागाय बी कोण नव्हतं, मग तिथंच कणसं तोडून तिथंच ठेवली. आपलं ब्लाऊज तर शिवून घ्यावं, आपलं ही नसलं असलेलं काम असतं हे आपल्याला. हे बघा, बाही शिवून घेतली मी, अशी अस्तर जोडून घेतली. आता एक बाहीची दुसरी बाजू जोडायची, त्यासाठी आपल्याला सवच उलटं बघायचं आहे ना, म्हणून सवच उलटं बघते आधी. कोणचं जरी काम असलं तर कमी समजायचं नाही. आपल्याला आपल्याला जी भाकर देता येईल त्याला कमी समजायचं नाही, करत राहायचं. मग कोणी किती बी काय बी म्हणू दे. त्याला लय लक्ष देऊन शिवायला नाही झालं हे वैताग. पोरांचा कालवा उठलाय, शाळा लवकर सुटली, त्यामुळं बाहेर खेळायला सगळी. मस्त माळाला नेऊन बांधले ते, ते आणायचं जायचं आहे अजून. एक तर काम आहे का आपल्याला. काय होतंय, कापड जरा घसरच आहे ह्याचं, ते नीट शिवायला बी नाही. आणि धडीपदराच्या साडींचं कसं कापड घट्ट असतं, त्यामुळे ते लगेच शिवाय येतं. ह्याचं घसरं कापड आहे, ते शिवायलाच ये नाही. आधी म्हणलं बाहीचा आकार जोडून घ्यावं, मग परत मग बाकीचं दुसरी शिवाय येते. त्याचा बी लय वैताग असतो. कोणचं जरी काम सोपं नसतंय, सगळे अवघडच असते. फक्त आपण सोपं करायचं का नाही ते आपल्या हातात असतंय.
काल तर दिवसभर पाऊस, पावसानंच काल दिवसभर मी बी पावसात आणि पाऊस बी काल काय मी पावसात आहे त्यामुळे पाऊस काय थांबलाच नाही दिवसभर. दिवसभर पावसातच मी मळ्यात केली. म्हणलं वैरण थोडी आणा, वैरण अशी तोडायला लागली तर पाऊस आला. म्हणलं आता इथं येऊन मोकळं जाण्यापेक्षा न्यावं थोडीशी तोडून. मग थोडी तोडूस तर लयच पाऊस आला. थोडी तोडूस तर पाऊस लय झाला. मग तशीच मग तोडली, हा येईल तेवढी हातात. मधनच ही घेता येत नसतं व तसं. मग तोडली मग वैरण, आली घरी घेऊन. म्हणलं थोड्या वेळानं अजून पाऊस उतरला का अजून जायचं आणायला. पाऊस डबल पाऊस उतरला, तेवढी आणलेली तेवढी शर्टास मी घातली, कारण काल शर्ट पण सोडायला नाही पाऊस चालू असल्यामुळं. मग शर्ट घरी, वस्त्र घरी, थोडीशी जाऊन आणली वैरण. परत डबल गेली, डबल गेली तर डबल बी तीच बघ, डबल बी पाऊस आला. अहो दिवसभर तिथनं तेवढ्यातनं बी आणली, न यायचं वजन आणलं काल वैरण आणली, टाकली. परत मसरं मोहर नेऊन बांधलेली, इथं चिखल होत होता दारात म्हणून, वाळना म्हणून. शर्ट मसरं बांधली सगळी. ती मला तेवढं बांधूस तर हे करूस तर वाजल्या 6. दिवसभर पाण्यात भिजलेली काल. तिथनं मोरं मग स्वयंपाक केला, खाल्ला आम्ही. त्यामुळे ब्लाऊज काय काल शिवायला आलं नाही. म्हणून आज म्हणलं आज ऊन बी पडलंय, वैरण बी आणून ठेवलेली, मग शिवून घेते ब्लाऊज तर.
चालू.
ती लेस जोडायचं म्हणजे लय अवघड आहे, सुया मोडायचं भ्या वाटतं. सुई मोडली म्हणजे परत लय घोटाळा होतो. सटिंगच हलतं त्या सुई सुई मोडली का त्या पाय भ्या वाटतं. म्हणजे सुई काय दुसरी बसवता येईल, पण खालचं सटिंग हलतं ना, सुई मोडली म्हटलं कसं सटिंग हलतं त्याचं, त्यासाठी भिवून राहायला लागतं. कुठं असल्या लेसचा शोध लावलाय कुणास ठाव साड्याचा. पाणी अजून आलं नाही, प्यायला पाणी भरायचं आहे. एक तर आहे काम आपल्या माग. ही लेस म्हणजे लय डोक्याला ताप आहे.
सुई मोडल बघ.
नाही मोडत. सुई मोडायची तर मोडायची असल्या मोडलच. टेस्टर खूप ठेवलं. टेस्टर खाली पडले नाही. कापड आत सारायचं. सुईच नाही काय प्रॉब्लेम.
बसली लेस?
बसली. ती सुई आत सारायला लागते. ती सुईच म्हणते, कापड असं आत सारायला लागते घडी बसवून.
फुगा तयार होत नाही का?
ते कस्टमरवर राहतंय, त्यांना कसं पाहिजे असं शिवायला त्यांनी सांगायला लागतं. आपल्या मनाने थोडी शिवून चालतात अहो. त्यांना तसल्या फुग्याच्या बाह्या नाही ते आवडत, म्हणून असली शिवते. आपल्याला ते जमते ते फुग्याची.
होय.
फ्रील फुग्याच्या, परत ती आता नवीन आलेली तसल्या. ती साडी बी ट्रेंडिंग आणि ह्या साडीला ब्लाऊज पण ट्रेंडिंग आहे, आहे का नाही?
हम्म.
सगळ्यांनी तसंच शिवलेत ब्लाऊज, पण एखाद्याला नाही पटत, तर आपण असा शिवतोय.
दमान शिव. सुई काटकीना मोड. हे सगळं मनीच आहे तो. मनी सुई चालू मी काटकीना मोडते ना.
ते खाली काय तर त्यांनी लावलं या, त्याच्यामुळे ही टीप बसते, नाही टीप बसली नसती. ऑलरेडीच त्याला खाली काय तर लावलेलं आहे असं गमची वेळ.
हम्म. चिटकवली का मनी?
मनी चिटकवलेलंच आहे तर, पण जाम असं आणि टीप पण बसावं अशा पद्धतीने ही लेस लावलेली आहे. नाही अशा वर्कच्या साड्यांचं ब्लाऊज असं शिवाय येत नाही तर या मशीन. अरे धागा तुटला काय? बघा, असं धागा तुटला. आता ही सारखा बघा धागा तुटतो ह्याचा सारखं असं एक टक सारखं बघून मी 2-3 वेळा तुटली लेस बसवताना. असं सारखं ते ती दोरा बसवून बसवून डोळं माझं हे झालं. तर चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. मी पण शिवून घेते ब्लाऊज, जरा शांत डोकं ठेवून. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण.